आज 18 ऑगस्ट 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज शेअर बाजारात तेजीची समाप्ती झाली. पंतप्रधान मोदींच्या जीएसटी सुधारणा आणि S&Pने दिलेल्या क्रेडिट रेटिंग अपग्रेडमुळे शेअर बाजारात सकारात्मकता वाढली. आज Sensex 676 अंकांनी वाढून 81,273.75वर बंद झाला, तर Nifty 251.20 अंकांनी वाढून 24,882.50वर बंद झाला. एकूण 2446 शेअर्स वाढले, 1555 शेअर्स घसरले आणि 160 शेअर्स स्थिर राहिले. निफ्टीमधील सर्वात जास्त वाढणारे shares Maruti Suzuki, Nestle, Hero MotoCorp, Bajaj Finance, Bajaj Auto. घसरणारे shares ITC, Tech Mahindra, Eternal, L&T, NTPC. IT, media आणि Power सेक्टर वगळता सर्वच सेक्टरमध्ये तेजी होती. ऑटो सेक्टरमध्ये सर्वाधिक 4 टक्क्यांनी वाढ झाली. Consumer Durables मध्ये 3%, Real Estate मध्ये 2%, Metal, FMCG, Telecom, private बँकांमध्ये 1 ते 2 टक्क्यांनी वाढले. BSE mid cap इंडेक्समध्ये 1 टक्क्याने वाढ झाली, तर स्मॉल कॅप इंडेक्सने 1.4 टक्क्याची वाढ नोंदवली. आज 24 कॅरेट सोन्याचा दर ₹10,118 प्रतिग्रॅम, तर 22 कॅरेट सोन्याचा दर ₹9,275 प्रतिग्रॅम. चांदीचा दर ₹117 प्रतिग्रॅम. आज लिस्ट झालेले IPO: Medistep Healthcare, ANB Metal Cast, Knowledge Realty Trust, Star Imaging and Path Lab. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.